बाराच्या वाडीत भरल्यात येडी सारे नुसते नावाचे. बाराच्या वाडीत भरल्यात येडी सारे नुसते नावाचे. बाराच्या वाडीत अहो सगळे बाराचे. बाराच्या वाडीत अहो सगळे बाराचे.
लाली लाली बरं झालं इथंच भेटली. अरे तुला शोधत होतो मी.
नाग्या, आज दूधवालीची कशी काय आठवण आली रे दारूवालीला सोडून? किती लिटर पाहिजे?
ए लाली, आपलं लिटर बिटर चालत नाही बघ, आपलं सगळं एम एल मध्ये बघते.
हा
असं एकशे ऐंशी एम एल मारले की अख्ख्या गावचा आकडा आपण खेळून येतोय बघ. पण लाली तुला एक सांगू काय, अगं माणूस उगाच पीत नसतोय ग.
हा.
अगं ते प्रेमात अपयश आलं का नाही, मग माणूस दुधाच्या दलात ते दारूचा दांडा लावतोय बघ.
अरे परत सगळं सोडून प्रेमावर का घसरा लागलायस? का कुणाच्या प्रेमात पडलायस?
ए आपण कुठलं पडतोय ग प्रेमात, आता झालं की आपलं ना केस राहिले ना चेहऱ्याला कलर लाय, आपल्या प्रेमात कोण पडतंय? अगं ते छोट्या गोट्या, अगं ते म्हणजे असं तू छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करू नकोस बघ, तुझ्यासारख्या मोठ्या गोष्टींचा विचार कर.
छोट्या गोट्या? हा. आय
अगं आता म्हणजे तुझं वय झालं, अगं म्हणजे लग्नाचं वय झालं, आता तुझ्या लग्नाचं बघायला नको काय?
अरे काय बोलायलायस? हा
हा बघायला नको का? पाहिजे का नाही?
होय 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 होय.
हा हा काय तुझ्या चेहऱ्यावर तेज बघ. आहा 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 लालीच्या गालावर लाले आ आ आ आ आ.
अरे पडशील.
ए लाली, ह्यो नाग्या किती बी हल्ला डुल्ला तरी पडत नसतोय.
हम्म.
अगं तुझ्या बा ना तुझी आई, हा म्हणजे तुझी आई गेल्यानंतर तुझा कसा सांभाळ केलाय ते आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलंय.
हा
हा अगं बघता बघता तू छोट्या गोट्याची झालीस, हा म्हणजे छोटीची मोठी झालीस, हा म्हणजे छोटीची मोठी झालीस ग.
काय? अरे हा हा
हा अगं तू मोठी झालेली बघून आम्हाला किती किती आनंद झाला. आणि तुझी आई म्हणजे तुझी आई ऐन जवानीत गेली ग, मग ते गेलेले बघून तुझ्या बाला केवढा दुःख झाला.
हा हा.
मग त्यानं कुणा कुणाकडे बघायचं सांग? हा गावाकडे बघायचं का डेअरीकडे बघायचं का सुंदराकडे बघायचं?
सुंदरा.
अगं सुंदरा म्हणजे तुझ्यासारख्या सुंदर मुलीकडे बघायचं सोडून हा काय कर, केवढी तू सुंदर, असं ते चिखलातलं उगवलेलं कमळच बघ जणू. हा तुझा बा म्हणजे ते चिखल आणि त्यात उगवलेलं तू कमळ. हा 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 पण काय फुललंय कमळ, हा म्हणजे काय फुललंय कमळ, एकदम सुंदरच बघ. पण तू काळजी करू नको, या फुलाला मार्केटमध्ये लय मागणी आहे बघ.
हं.
अशी रांगच लावतो बघ दोघांची.
दोघांची
अगं दोघांची म्हणजे कसं आहे, दोघा दोघांची ग, इकडे एक रांग, इकडे एक रांग, इकडे एक रांग, इकडे एक रांग आणि मध्ये तू रांग.
रांग.
अगं रांग म्हणजे तू मध्ये उभं असं राजकुमारी सारखी. हा अशी मग तू मध्ये उभं राहिलीस का नाही, मग कोण धनुष उचलणार, कोण बाण सोडणार, कोण मासा बघणार, कोण तुला बघून डोळा मारणार.
आ मला
अगं तुला बघून म्हणजे तुला बघून माशाचा डोळा मारणार.
हा हा हा
हा असं असतंय बघ. आणि हे सगळं होत असताना आपण आपली नजर त्या समोरच्याच्या उरावर ठेवायचं.
हा उरावर.
उरावर म्हणजे आपल्या समोर जे वर बसलेले असतात का नाही त्यांच्यावर, हा त्यांच्यावर नजर ठेवायची.
हा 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 हम्म.
तू काळजी करू नकोस बघ, मी अशी लाईन लावतो बघ लई जणांची.
अरे पण मला लई नको आहेत, मला माझं एकच पैलवान बास.
मग पैलवान याच्या मायला ह्या दोघात हिला कोण पैलवान दिसला?
हम्म. ए नाग्या, काय बडबड आलीस?
हा ते जाऊ दे.
हा
लाली मला सांग, तुझं धडधडतंय काय?
होय, माझं लई धडधडतंय.
हा तुझी इकडं धडधड, त्यांची तिकडे धडधड. मायला लालीचं नक्की कोणासाठी धडधडतंय? त्या दोघांच्यासाठी का आणि कोण आहे? अरे मायला आणि कोण म्हणलं की अवघडच झालं की एक फुल तीन माली आणि एक म्यान तीन तलवार.
ए नाग्या, डोसक्यावर पडलायस काय? काय पण काय बडबडतोयस? सांगितलं ना व मला माझा एकच पैलवान बास म्हणून.
च्या आईला प्रेमात पडले की माणूस आंधळाच होतोय. सुक्का बोंबील सुद्धा पैलवानच दिसायला लागतोय. हा
होय, सुक्क बोंबील लय आवडते त्यासनी.
हा म्हणजे लाली तुला सगळं आवड निवड सुद्धा माहित आहे की.
हा मग
हा लाली यालाच प्रेम म्हणतात ग, यालाच प्रेम म्हणतात.
होय ना, तुला बी पटलं ना व?
होय
बघ की, पण त्यांना पटच ना झालंय.
त्यांना त्यांना म्हणजे छोट्या का गोट्या. हा पण लाली त्यांचं पण लई प्रेम आहे तुझ्यावर.
हा खरं सांगतोयस?
हा
पर तुला कसं कळलं?
मला कसं कळलं?
हा
अगं आपल्याला सगळं कळते, कोण कुठनं उठतंय कोण कुठं सुटतंय, आपण असं नजरेवरनं ओळखतंय. आ आ आ आ काय लाली तुझी नजर आ. पण लाली काय पण म्हण, अख्ख्या बाराच्या वाडीत तुझ्यासारखी बाराची पोरगी नाही बघ.
आ
म्हणजे तुझ्यासारखी भारी पोरगी बाराच्या वाडीत शोधून सुद्धा सापडणार नाही बघ.
ते आहे.
म्हणून म्हणून मी ठरवलंय, तू लेक तर बाराच्या वाडीची हायसच, हा, पण आता सून सुद्धा होणार तू बाराच्या वाडीची. आता तू ठरव, तुला छोटं पाहिजे का गोटं पाहिजे?
हा
हा म्हणजे तुला छोटं स्थळ पाहिजे का मोठं स्थळ पाहिजे? आपल्याकडे दोन्ही रेडी आहेत, छोट्या पण आणि मोठ्या पण.
माझं आहे ते मोठ्याच आहे, लय तगड आहे.
तगड? आता त्या दोघांच्या तिला तगडं कोण दिसलं? त्यातल्या त्यात गोट्याच मोठ्या आहेत. हा म्हणजे गोट्याच.
गोट्याच फिक्स आहे, गोट्यात लय मज्जा आहे.
मजा आहे ना, मजा आहे ना, मग गोट्या फिक्स.
होय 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 फिक्स.
हा आता त्याच तुझ्यात धडधड आणि तुझं गोट्यात धडधड. आ आ लाले तुला सांगतो, आता हे सगळं मोठं मोठं बघायचं म्हणल्यावर लाले जरा खर्च आलाच बघ.
हम्म नाग्या पाहिजे तर पाच लिटर दूध घेऊन जा, खरं दारूसाठी एक दमडा द्यायची नाही, मी सांगून ठेवते.
नकोच आपल्याला, नकोच.
हा
अगं तुझ्यासाठी आपण फ्री काम करणार, एकदम शुद्धीत काम करणार.
हम्म
आपलं फिक्स असतंय, एक तर ताट नाही तर टाईट.
हा
आता लाले तू एकच करायचं, असं तुझ्या दिलाची खिडकी खोलायची, हा, आणि त्याला आणि त्याला तू I love you बोलायचं.
हा हा
हा हा मी जाऊ काय?
हा हा चालते. हा
हा ते गोट्या फिक्स आहे ना, मी जातो बघ.
होय होय होय.
हा
काय पण म्हणा, आजचा दिवसच लय भारी आहे. सकाळी पिंकी पण तेच बोलत होती आणि आता नाग्या बी तेच बोलून गेलो, म्हणजे आज नक्की माझं चांगलं होणार. जाऊन त्याला I love you बोलूनच टाकतो.
मला त्याच्या आईला सुखात लय तोंड वर करून मोडत बसला नाही. गाव माझं, सरपंच माझ्या, वहिनी माझ्या, गावची जबाबदारी आता मलाच पार पडली पाहिजे. आता पाड जबाबदारी आणि घाल तुझी गस्त. दगड दगड आहे रे, दगड. सुखात अंड्यावर अंड्यासाठी तुझी काय अवस्था झाल्या रे सुखात. अरे चोरांनो, तुम्हाला लाजा कशा वाटत नाहीत रे? हा? तुमच्या बान दिवसा चोरी करायला शिकवली नाही का तुम्हाला कधी? तुमच्यामुळे मला इथं गस्त घालायला लागलं. नारळाचं नारळाचं त्या वहिनीने दिलेलं सांडे आहे म्हणून थोडं बरं वाटतंय. पण पण त्या सरपंचानं जी काय घातली आहे ना आई आयडिया माझ्या डोक्यात, त्याच्यामुळे माझ्या कपाळात किती घाम आलाय रे सुखात. सुखात सुखात्म्या, जर तुझं हे जर असं चालू राहिलं तर सकाळी उठायचं बंद होईल, म्हणजे तुझं उठायचं बंद होईल. त्यापेक्षा ह्याच्यात गेली त्याची सरपंचाची आयडिया आणि ह्याच्यात कशात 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 तरी जाऊ दे बाराची वाडी. आपण आता झोपूया सुखात. जागा आहे झोपायला. चल चल.
मैं भी अकेला त्या बाराच्या वाडीची मुंडक्यावरच बसणार आहे. काल दुपारी त्या दोघांना कसं गोल केलं, आता फक्त एक एक मला सापडला त्याचा माझा विषय संपला. असं ते मला सापडलंय की त्याला असं.
गेलं वाटते, गार गार वाट बोलत झाले. सुखात्मे, हा ओलावा जगाला कळण्याआधी इथनं पळून चला रे.
मला माहित होतं नाग्या गंडवणार, पण तू ऐकतीस वे माझं.
हं?
आईला त्या नाग्याच्या इथं आपली धडधड वाढवून ही कालपासून गायब झाले झाले.
आपली नाही तुझी.
होय माझे, हे तर माझं पैसे गेलेत ना.
हम्म, माझं पण गेलतच की.
आईला मला माहित होतं हे शंभर टक्के आपल्याला गंडवणार.
होय, मग कशाला दिलास त्याला पैसे?
आईला ते लालीचा विषय होता ना, आता मला सांगते लालीपेक्षा काय पैसा मोठा आहे वय.
होय लागा, मी पण लालीसाठीच पैसे दिलो.
आईला त्या नाग्याच्या एकदा खाऊ दे नुसतं, त्याला असा बदडूया असा बदडूया त्याची दारू कायमचीच उतरली पाहिजे.
हम्म, होय होय, त्याची दारू कायमची उतरली पाहिजे.
हा
गोट्या, तू नागे आहे ना?
हा? होय नाग्याचा आहे.
यायला.
याच्या आईला नागमणीच्या.
हे, हे, चल चल
ए नाग्या, ए
नाग्या,
ए नाग्या, नाडी तपास, हाताची तपास की.
ए नागमणी. हा
ए नाग्या, ए ए नागार्जुन, ए उठकी, ए उठकी,
हे हाय हाय, हे, ए नाग्या, ए नाग्या,
भूत भूत भूत
ए ए शांतो शांतो नाग्या शांतो.
कोण आहे?
आम्ही गोट्या
छोट्या
सरपंचाच्या.
छोट्या गोट्या.
छोट्या गोट्या.
काय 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 झालंय? अरे सांग की.
सांग की.
अरे काल रात्री भूत बघितलं मी.
हे नाग्या, आता उगाच खोटं बोलू नकोस.
हा
हा, पैसे परत द्यायला लागतात म्हणून गंडवा लागलास बे आम्हाला.
ए नाही रे बाबा, खरंच काल रात्री भूत बघितलं.
हं?
तुमच्या बाची शपथ, तुमचं बा सरपंच नाही हो.
हं. हं.
मी कशाला खोटं बोलू रे? मी खोटं बोललो की तुमचं बा मारेल.
ए
अरे पण तुमच्या बाजू गावाला कोण वाले सांग मला, मी कशाला खोटं बोलू?
मग हं.
त्याचं काय झालं, काल तुमच्याकडनं मी पैसे घेतलो, पैसे घेतलो आणि तुमचं सामान आणायला गेलो आणि तुमचं सामान घेता घेता अंधार झाला.
हं. हं. हं.
त्यात माझ्याकडं दोन पिशव्या, इकडे एक पिशवी, इकडे एक पिशवी, दोन्ही पिशव्या घेतलो आणि रस्त्यावर आलो.
हं. हं.
एकदम सामसूम
मग
सामसूम, इकडं अंधार, इकडं अंधार, वर वर पण अंधार.
हं.
मी तसंच रस्त्यावरनं निघालो. बदक बदक
बदक
दबाक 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 दबाक, एकदम माझ्यासमोर भूत.
हं.
पण मी नाही घाबरलो, मी जरा टाकलो होतो का नाही, त्यामुळे आपल्याकडे डेअरिंग मग मी त्या भूताला धरायला गेलो.
हं.
ते पुढं मी माग, ते पुढं मी माग, आणि एकदम एका ठिकाणी भूत गर्रकन वळलं वळलं तसं माझं गळलं, अवसान गळलं. तरी पण मी त्यातनं त्याला धरायला गेलो, ते मला धडकलं आणि एकदम गायब झालं. मग माझी टरकली लगेच सरकली पॅन्ट, तशीच पॅन्ट ओढली आणि त्याच्या मागं धावलो. पण कुठलं रे, सापडलंच नाही लवकर.
नाग्या, अरे पण तू त्या भूताच्या मागं का लागला होतास?
हं? अरे छोट्या मोठ्या, त्याची एक वेगळी स्टोरी आहे. त्याचं कसं असते, ते असं भूत चालत असते, त्याचं मागं लोंबत असते गोंडा.
काय?
ते चालत असते, मागं लोंबत असते. आपण गचकन पकडायचं आणि गचकन ओढायचं. मग असं गचकन ओढून कचके पकडलं की नाही, भूत आपल्याला म्हणते सोड माझं, सोड माझं. पण आपण आपण सोडायचं नाही, ते पकडूनच ठेवायचं. मग भूत आपल्याला वश होते, पण आपण सोडायचं नाही, पकडूनच ठेवायचं. आपण काय करायचं,
पकडून ठेवायचं.
पकडून ठेवायचं.
मग ते आपल्याला म्हणते बोल तुझी काय इच्छा पूर्ण करू. मग आपल्या सगळ्या इच्छा आपण पूर्ण करून घ्यायच्या.
हे नाग्या, मग लाली पटल?
अरे लाली, अरे लाली काय, तिचा बापन पटल.
नाग्या, ज्या ठिकाणी तुला भूत दिसलं ना त्या ठिकाणी आम्हाला घेऊन चल की, मग आम्ही पण धरतो भूताचं गचकन.
हा कचकन.
त्याच्यासाठी धाडस लागते आणि धाडसासाठी हे लागते.
अय नाग्या, कालच पैसे दिलते तुला ना मग?
मग
हा, मला वाटलंच कालच्या पैशाचा हिशोब तुम्ही लावणार. अरे ते कालच्या पैशाचं तुमच्या त्या धडधडीच्या कार्यक्रमावर पैसे खर्च झाले. पिशव्या दोन पिशव्या त्या भूताच्या नादात पडल्या कुठं कोणास. आता मी तुमच्याकडनं पैसे मागून घेणार. आज तुम्ही मला पैसे द्यायचं, मी तुम्हाला माझं धाडस दाखवणार आणि भूत दाखवणार.
असं म्हणतोस? ही ही माझं शंभर रुपये.
माझं पण घे एक शंभर रुपये.
हे शंभर घेतलं का नाही, आज तुमचं काम होणार. तुम्हाला भूत दिसणार, त्याचं असं कचकन पकडायचं आणि कचकन ओढायचं. हं? आता मिशन गोंडा काचकन आणि काचकन रात्री बारा वाजता.
रात्री बारा वाजता? ए नाही बाबा, माझं झोपायचं टायमिंग असते.
हा.
अरे आपलं झोपायचं आणि त्याचं उठायचं, भूताचं उठायचं, टायमिंग एकच असतंय.
हा? हा.
आपण झोपलो नसलं तरी ते उठणारच, आपण झोपलो तरी ते उठणारच. हा चला हात द्या, माझी सगळी कामं आवरून घेतो.
होय. आईला.
हा
चल बाबा.
तुम्हाला सांगू काय, खरं म्हणजे शहाण्या माणसानं दारूच प्यायची. हं? तेवढं लक्षात ठेव.
हा.
जो काय सगळी कामं आवरतो.
हा. आईला.
हे गोट्या, अरे रात्री बारा वाजता आणि मला भ्या वाटते रे.
हा. मग तू येऊ नको, तू एक काम कर, तू घरातच थांब. हा, मी जातो भूताचं धरायला गचकन, म्हणजे लाली माझी.
नाही नाही, मी धरणार भूताचं गाचकन, म्हणजे लाली माझी.
मग एक काम करूया, आपण दोघं पण जाऊया, कोण भूताचं धरते बघूया
हा गोंडा गोंडा गाचकन.
गचकन.
मंडळी ही दोन्ही जरा बांडगे आहेत बरं का. हा, म्हणजे लय हुशार आहेत, लय हुशार आहेत. त्या पोरीच्या मागं लागल्या तेवढं खरं, पण आपण जोपर्यंत लावत नाही फिल्डिंग तोपर्यंत त्यांची उभारत नाही प्रेमाची बिल्डिंग.
होय,
अरे सगळे मीच बोलणार आहे का, तुम्ही काय बोलणार आहे का नाही रे?
बोलतो की.
बोलतो की बोलतो की.
हा
हा, आमचा aphat production channel subscribe करायचं आणि हा लाईक करायचं, शेअर करायचं.
आणि कमेंट पण करा.
हा
आणि मंडळी ती कोपऱ्यातली घंटी पण वाजवायची बघा, विसरायचं नाही.
हा, या साईडला असते बघा.
हा हा सगळे बाराचे.
आणि पाहत राहा सगळे बाराचे. आमचं जरा बघ की ना
चला की कोपऱ्यात, चला ते सेटिंगच दाखवतो.
चला सेटिंग आमचं जरा
चला कोपऱ्यात, चला चल चल.
कसं पाठवायचं.
बाराच्या वाडीत अहो सगळे बाराचे.